बेळंकीमध्ये एका दिवसात तब्बल दीड हजार किलोची जिलेबी विक्री. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरजपूर्व भागातील बेळंकी येथे सुवर्ण महोत्सवी स्वातंत्र्य दिनापासून म्हणजेच गेल्या पंचवीस वर्षापासून पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी या दोन दिवशी चौकात जिलेबी विक्रीचे स्टॉल लावले जातात. या दिवशी बेळंकी व आसपासच्या परिसरातील जनता खास जिलेबी खरेदी करण्यासाठी बेळंकी येथे येऊन आनंदाने व उत्साहाने जिलेबी खरेदी करतात. चालू वर्षी स्टॉलवर जिलेबी खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी दिसून आली. एका दिवशी सर्व स्टॉलची मिळून तब्बल दीड हजार किलोची जिलेबी विक्री झाली असे जिलेबी विक्रेत्याकडून सांगण्यात आले. पाहूया यावेळी बोलताना संताजीराव गायकवाड म्हणाले.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे आपल्या देशातल्या सर्व नागरिकांचा. स्वातंत्र्य अठ्ठ्याहत्तरावा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज बेळंकीमध्ये साजरा होत असताना सालाबादप्रमाणे आमच्या गावामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण असतंय आणि प्रत्येक नागरिक या ठिकाणी गोडधोड खरेदी करण्यासाठी स्टॉलवर येतो. या ठिकाणी चार ते पाच स्टॉल लागतात आणि जिलेबी असू दे, बालुशा असू दे, सगळ्या गोड वस्तू आज खरेदी करून अतिशय आनंदामध्ये हा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहेत. तरी या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व देशवासियांना आमच्या बेळंकीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.